नमस्कार, मी Girish Pardeshi. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मी माझ्या यूट्यूब चॅनलवर वेगवेगळे प्रयोग करून बघत असतो, जसा वेळ मिळेल तसा. आज एक नवीन सदर सुरू करण्याचा प्रयत्न करतोय, बघू कुठपर्यंत जाता येतंय. हल्ली वाचन संस्कृती कमी होत चालली की काय अशी ओरड आपल्याला सगळीकडे ऐकू येते, पण म्हटलं आपणच काहीतरी सुरू करावं या या दिशेने. तर मला अहमदनगरच्या एका कार्यक्रमात शांभवी जोशी मॅडम भेटल्या होत्या आणि खूप सुंदर तो कार्यक्रम झाला होता. पण नंतर त्यांनी त्या कार्यक्रमात मला त्यांच्या कथासंग्रहाचा उल्लेख केला होता आणि त्यांनी आवर्जून तो कथासंग्रह मला कुरिअर केला आणि मला जेव्हा वेळ मिळेल तसा मी त्या कथा वाचत राहिलो. तर मी म्हटलं की का नाही आपण या उपक्रमाची सुरुवात शांभवी जोशी मॅडम यांच्या एका कथेनं सुरुवात करावी. तर त्यांचीच एक कथा मी वाचायला सुरुवात करतोय, आओ कहानी सुने या माझ्या कथा सदरामध्ये. आता हे नाव हिंदी का असा प्रश्न तुम्हाला पडेल, तर मला असं वाटतं की हिंदी मराठी कुठलंही साहित्य हे साहित्य असतं. कारण दिल्लीला असल्यामुळे मी हिंदी साहित्यसुद्धा बऱ्यापैकी माझ्या वाचनात आलं, तर मला असं वाटलं की ते सुद्धा लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. तर आओ कहानी सुने असं एक युनिव्हर्सल नाव मी त्याला ठेवलं आहे. मग त्याच्यामध्ये इंग्लिश, हिंदी आणि मराठी या कथा काही एक्सप्लोअर करता आल्या तर बघूयात. तर सुरू करूयात शांभवी जोशी मॅडमची गोष्ट, not reachable. पाच वाजून गेले. कार्यशाळा संपण्याची काही लक्षणं दिसत नव्हती. नंदिताचं सारखं घड्याळाकडे लक्ष जात होतं. सकाळचा खडबडीत रस्ता आठवून तिच्या पोटात गोळा येत होता. आता त्याच रस्त्यानं जायचंय परत, निदान अंधाराच्या आत पोचलं तर बरं. पण छे, समारोप, चहापान हे सगळं होऊन कार्यशाळा संपायला सात वाजले. नंदिता धावतच बस स्टँडकडे निघाली. पळव्यासारखं छोटंसं गाव, हिनमिन दोन अडीचशे वस्तीचं. एव्हाना सगळीकडे सामसूम झाली होती.
त्यात वीज कपातीचे दिवस, डोळ्यात बोट घातलं तरी दिसणार नाही इतका मिट्ट काळोख होता. सुदैवानं मोबाईलच्या टॉर्चमध्ये ती कशीबशी स्टँडवर पोचली. नशीब तिथे मिणमिणता का होईना दिवा होता. मोजून सहा माणसं होती. नाही म्हणायला सातवा एक जण चहा उकळत होता. दूर कुठंतरी कुत्री केकाटत होती, त्यामुळे आणखीनच भीतीदायक वाटत होतं. सहा माणसात एक म्हातारी होती. धावतच नंदिता पटकन तिच्याजवळ जाऊन उभी राहिली. धापा ताट टाकतच नंदिताने विचारलं, केव्हा येईल हो गाडी? नंदिताला आपादमस्तक न्याहाळत म्हातारी म्हणाली, येईल आत्ता, तिचा काय नियम सांगावा. म्हातारीच्या या बिनधास्त बोलण्यानं नंदिता जरा रिलॅक्स झाली. तिच्या बोळकं असलेल्या तोंडामुळं म्हातारी फार प्रेमळ वाटत होती. नंदितानं मोबाईल काढला. सकाळपासून देवेनला फोन करायला जमलं नव्हतं. तो काळजी करत असेल. बराच वेळ टोंग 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 वाजत राहिलं आणि नंतर the number you are trying is currently not reachable, please try later. Nandita वैतागली. पाच पाच मिनिटाला फोन करत राहिली तरी प्रत्येक वेळेस उत्तर तेच. छे, आज नेमकं तिच्याबरोबर असणारी तिची मदतनीस आणि शिपाई दोघांनी ऐनवेळी दांडी मारली. देवेन म्हणतच होता ड्रायव्हर घेऊन जा, पण नंदिताची तत्व आड आली. नको रे, किती गरीब माणसं असतात, त्यांच्यासमोर गाडी वगैरे नकोच. ठीक आहे, पण लवकर निघ आणि अंधाराच्या आत घरी ये म्हणजे झालं. हा, आता तिला पश्चाताप होत होता. एवढ्यात खडखड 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 करत लाल डबा आला. सारे बसमध्ये बसले. नंदिता म्हातारीच्या जवळच बसली. हुश, तिने सुस्कारा सोडला. शेवटी एकदाची बस मिळाली. आता नेईल अकरा साडे अकरा पर्यंत. नंदिता थोडी रिलॅक्स झाली. दिवसभराचा थकवा, अंगार वाऱ्याची झुळूक, त्यामुळं नंदिताला डोळा लागला. किती वेळ गेला कोणास ठाऊक. अचानक बसच्या गचक्यांनी तिला जाग आली. तिनं चटकन म्हातारीच्या मांडीवर हात ठेवला. म्हातारी म्हणाली, घाबरली वय, रोजच आहे, काय नाही, काळजी नको करूस. नंदिताला जरा दिलासा वाटला.
ती बाहेर बघू लागली. बसच्या दिव्यांशिवाय सर्वत्र दाट अंधार होता. खड्ड्यांमुळं बसला धक्के बसत होते. तसा दिव्यांचा प्रकाशही खालीवर होत होता आणि तिचा जीवही. तिनं परत देवेनला फोन लावला. पुन्हा तेच, not reachable. जरासा चढ लागला अन बस घरघरत चालू लागली. पाच एक मिनिटं ती कशीबशी चालू होती. नंदितानं घड्याळात पाहिलं, अकरा वाजून पाच मिनिटं झाली होती. बस नीट चालली तर जेमतेम अर्ध्या तासात बस पोचली असती. पण छे, धाड धाड आदळून बस जागेवर उभी राहिली. भीती आणि चिंतेनं नंदिता गोठल्यासारखी झाली. म्हातारीच्या मांडीवरचा हात तिनं घट्ट धरून ठेवला. म्हातारीनं पण तिच्या हातावर थोपटलं. तेवढ्यात उद्दाम आवाजात कंडक्टर म्हणाला, चला उतरून घ्या, धक्का मारायला लागल, चला सांगते उतरा. धक्का मारला तरी बस टस की मस हलेना. मिट्ट काळोख, रस्त्यावर वाहतूक नाही. बस सुरू होण्याची शक शाश्वती शाश्वतीही नाही. रात्री साडे अकरा बाराच्या दरम्यान नंदिता एका पारावर बसली होती. बसमधले सहा जण इकडे तिकडे फिरत होते. म्हातारी तिच्या शेजारीच हाताची उशी करून लवंडली होती. तिला लगेच डोळाही लागला असावा. क्षणभर नंदिताला तिचा हेवा वाटला. दोन तरुण तिथं आसपास फिरत होते. एक जण विड्या फुकत झाडाला टेकून बसला होता. ड्रायव्हर कंडक्टरचा आसपास पत्ताही नव्हता. कितीही अवसान आणलं तरी नंदिताच्या काळजाचा ठाव सुटलेला होता. देवेंची आठवण येऊन घशात आवंढा येत होता. फोनला अजिबात रेंज नव्हती. फोनची डबी हातात घेऊन नंदिता हताशपणे बसून होती. एका क्षणी ती डबी फेकून द्यावीशी वाटलं, पण एवढ्यात एवढ्यात तो समोर दिसला. थोडंसं दूरवर एका झाडाला टेकून बसलेला. चक्क लॅपटॉपवर काम करत होता. म्हणजे म्हणजे नक्की त्याला रेंज असणार. या या जगाशी कनेक्टेड असा तोच होता. त्याच्याकडून काहीतरी आशा होती. त्याच्या फोनला रेंज असली तर देवेनला कळवता तरी येईल.
पण तो तो वर बघायलाही तयार नव्हता. कोण असेल तो? कामात व्यग्र आहे की मुद्दाम करतोय? भला माणूस असेल का? नंदिशा नंदिता स्वतःशीच बोलत होती. बोलावं का त्याच्याशी? अशा विचारानं नंदिता उठली. दोनच पावलं टाकली अन अन तशीच माघारी फिरली. नको, नकोच. कोण कुठला तिऱ्हाईत माणूस अशा जागी अशा वेळी त्याच्याशी बोलायला नकोच. जगाशी संपर्क साधायला एकही साधन नाही. एकमेव तोच आशेचा धागा आहे. पण त्याला त्याला जराही स्त्री दाक्षिण्य नाही. राग, संताप, भीती, चिंता, अगतिकता, असहाय्यता, उद्विग्नता या सर्व टोकाच्या भावनांमुळे नंदिताला बधीरपणा आला होता. मोठा सुस्कारा सोडून आकाशात पाहत राहिली. नशिबानं आकाश निरभ्र होतं, चांदणं पसरलं होतं. तेवढ्यानंही नंदिताचं मन हलकं झालं. अचानक मागच्या बाजूला एक उग्र दर्प तिला जाणवला. काहीतरी चाहूल लागली. तिनं चमकून पाहिलं तर एक जण तिच्या जवळच बसलेला दिसला. ती अंगभर शहारली. संतापून त्याच्याकडे पाहिलं. राग, चीड, घृणा त्यातून व्यक्त केली तर तो उलट म्हणाला, काय नखरा हा, लय शाणी ग. बळबळ आणलेलं तिचं अवसानच गळालं. नंदिता चटकन उठली न म्हातारीच्या पलीकडे जाऊन बसली. तिनं थरथरत थरथरता हात म्हातारीच्या अंगावर ठेवला. म्हातारीचाच काय तो एकमेव आधार होता. दूरवर दिवे दिसत होते. जवळजवळ आले आणि तसेच दूर निघून गेले. ट्रक होता तो एक. सुस्कारा सोडून तिनं पुन्हा एकदा फोन लावण्याचा केविलवाणा प्रयत्न केला, पण पुन्हा the न you are trying is currently not reachable. पुन्हा पुन्हा तेच उत्तर त्याच आवाजात देणाऱ्या त्या बाईचाही तिला राग आला.
काय करावं? विचारावं का त्या लॅपटॉपवाल्याला? तेवढ्यात दूरवर पुन्हा वाहनाचा प्रकाश दिसू लागला. बस आली की काय? पण छे, ही तर कार आहे, जाईल निघून, आली तशी. म्हणून ती तशीच निराश हताश बसून राहिली. पण आश्चर्य म्हणजे ती कार त्यांच्याजवळच येऊन थांबली. कार आलिशान होती. त्यामधून ड्रायव्हर खाली उतरला आणि लॅपटॉपवाल्याजवळ गेला. त्याची लॅपटॉपची बॅग घेऊन कारच्या मागच्या सीटवर ठेवून दरवाजा उघडून उभा राहिला. तो लॅपटॉपवाला मागे न बसता पुढच्या सीटवर बसला. ड्रायव्हरशी काहीतरी बोलला. ड्रायव्हरनं दरवाजा बंद केला आणि तिच्यासमोर येऊन उभा राहिला. नंदिता पाहतच राहिली. ड्रायव्हर म्हणाला, चला मॅडम, तुम्हाला साहेबांनी गाडीत बसायला सांगितलंय. काय? ती ओरडलीच. कोण साहेब आणि मला का सांगितलं? एवढा वेळ तर शब्दानं चौकशी नाही आणि आता एकदम गाडीत बसा. तिला कळेच ना. ड्रायव्हर परत म्हणाला, ओ मॅडम, अहो चला, रात्रीची वेळ आहे, इथं आड रानात किती वेळ बसून राहणार? ते तर खरंच होतं म्हणा, पण हा कोण, कुठला, त्याच्यावर कसा विश्वास ठेवणार? क्षणभर ती विचारात पडली. पुन्हा विचार केला, याच्याबरोबर गेलं तर काहीतरी परिस्थिती बदलेल, नाहीतर इथे किती वेळ बसून राहणार? इकडे आड आणि तिकडे विहीर. तिने विहिरीत उडी घ्यायची ठरवलं. मग ती उठली. ड्रायव्हरने तिच्या हातातली पिशवी घेतली आणि म्हणाला, चला मॅडम, आधीच खूप उशीर झालाय. ड्रायव्हरचं बोलणं सज्जन आणि सभ्यपणाचं वाटत होतं. ती नाईलाजानं यंत्रवत त्याच्या मागोमाग जाऊन गाडीत बसली. आपण कोण असं बोलण्यासाठी तिनं तोंड उघडलं, पण पण तिचा आवाजच फुटला नाही. पाणी प्यावं म्हणून पर्समध्ये पाण्याची बाटली पाहिली तर ती नव्हतीच. सर्व भरोसा देवावर सोडून अतीव मानसिक त्रासानं ती डोकं मागं ठेवून डोळे मिटून बसून राहिली. तिचे पाय लटपटत होते. धडधडणारं काळीज बाहेर येईल असं वाटत होतं. आपण सुरक्षित आहोत की आणखीन धोक्यात चाललो हे तिला कळेना. पण आता विचार करण्याचंही त्राण तिच्यात नव्हतं.
जेमतेम दहा बारा मिनिटातच गाडी थांबली. आता काय म्हणून तिनं घाबरून डोळे उघडले तर तर गाडी चक्क तिच्या घरासमोर उभी होती. तिचा विश्वासच बसेना. देवेन फाटकातच उभा होता. ड्रायव्हरने दार उघडताच ती धावत जाऊन देवेनला बिलगली. देवेनने तिला थोपटलं आणि पुढे झाला. तोही गाडीतून उतरला. म्हणाला, सांभाळ तुझी अमानत. देवेननं त्याचा हात हातात घेत म्हटलं, thanks यार निनाद, तुझ्या रूपानं देवच भेटला. हा ते ना, कॉफी घेऊया. अरे नाही नाही नाही, परत कधीतरी, आता फार उशीर झालाय. असं म्हणून तो गाडीत बसून क्षणात दिसेनासा झाला. नंदिता पाहतच राहिली. कोण निनाद? त्याचा देवेंशी काय संबंध? आणि त्यानं मला अलगद घरी कसं आणलं? देवेननं तिला जवळ घेतलं आणि हसत तिच्याकडे बघत राहिला. अरे हसतोस काय? हा सगळा काय प्रकार आहे? म्हणून तिनं विचारलं. तेव्हा देवेन तिला म्हणाला, अगं आम्ही मागच्या वर्षी बँगलोरला एकत्र होतो. हे सगळं व्हॉट्सॲप प्रोफाईलच्या दोघांच्या फोटोमुळं झालं. त्यावरून त्यानं तुला ओळखलं आणि मला विचारलं, अरे मी इथं आडरानात अडकलोय, माझ्यासमोर एक स्त्री आहे, ती तुझ्या बायकोसारखी वाटते. ती जर तीच असेल तर मी कार बोलवली आहे, तिला घेऊन येतो. त्यावर मी तुझा एक फोटो त्याला पाठवला, कन्फर्मेशन झालं, पत्ता पाठवला आणि तू अशी अलगद घरी आलीस. So simple, so simple. अरे फार भयंकर होतं सगळं. पण खरंच अशी माणसं जर असतील ना तर समस्येलाच म्हणावं लागेल not reachable. मनगंध या त्यांच्या पुस्तकातली ही कथा आहे, मला खूप आवडली. तुम्ही देखील त्यांच्या आणखीन कथा ज्या आहेत त्या वाचा आणि जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आओ कहानी सुने. धन्यवाद.